नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील, भारतीय राज्यघटनेतील कलम 54, Article 54 या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. हे कलम साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील कलम 54, Article 54 हे भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडणूक प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजेच मतदारसंघ, इलेक्ट्रॉल कॉलेज स्पष्ट करते, मतदारसंघ स्पष्ट करते. भारत हा प्रजासत्ताक देश असल्याने देशाचा प्रमुख लोकशाही पद्धतीने कसा निवडला जावा याची तरतूद यात केलेली आहे, या कलमामध्ये केलेली आहे. काय, भारत हा काय प्रजासत्ताक देश असल्याने देशाचा प्रमुख लोकशाही पद्धतीने कसा निवडला जावा याची तरतूद यात केलेली आहे. कलमाचं नाव आहे कलम 54, Article 54, राष्ट्रपतींची निवडणूक, Article 54 Election of President. आता कलमाची व्याख्या काय, तर राष्ट्रपतींची निवडणूक एका अशा निर्वाचक गणाद्वारे, इलेक्ट्रल कॉलेज गणाद्वारे केली जाईल ज्यामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांचे, लोकसभा आणि राज्यसभा निर्वाचित सदस्य आणि राज्यांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य यांचा समावेश असेल. काय की संसदेच्या दोन्ही सभांचे, लोकसभा आणि राज्यसभा निर्वाचित सदस्य आणि राज्यांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य यांचा समावेश असेल. ओके, तर सोप्या शब्दात समजा स्पष्टीकरण करून घेऊया आपण या कलमाचं की राष्ट्रपतींची निवड थेट जनतेद्वारे न होता, जसे की पंतप्रधानांच्या वेळी होते तशी केली जात नाही. त्याऐवजी आपण निवडून आले दिलेले जे प्रतिनिधी आहेत ते राष्ट्रपतींना मतदान करतात. यात कोण मतदान करू शकतो, यात कोण मतदान करू शकते? लोकसभेचे आणि राज्यसभेचे केवळ निवडून आलेले खासदार, राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेले 12 सदस्य यात मतदान करू शकत नाहीत. काय, तर लोकसभेचे आणि राज्यसभेचे केवळ निवडून आलेले खासदार, पण राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेले 12 सदस्य यात मतदान करू शकत नाहीत. सर्व राज्यांच्या विधानसभांचे निवडून आलेले आमदार आणि काय, सर्व राज्यांच्या विधानसभेचे सभांचे निवडून आलेले आमदार. तसेच 1992 पासून दिल्ली आणि पुडुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभा सदस्यांचाही यात समावेश करण्यात आलेला आहे. ओके, ते हे आपण समजून घेतलेलं आहे. कशी निवडणूक होऊ शकते, कोण मतदान करू शकतात राष्ट्रपती निवडणुकीसाठी, त्यांचं इथे विश्लेषण आहे, स्पष्टीकरण आहे. बरं, हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? भारताने संसदीय लोकशाही स्वीकारली आहे. जर राष्ट्रपतींची निवड थेट जनतेतून झाली असती तर राष्ट्रपतींकडे पंतप्रधानांइतकीच राजकीय ताकद आली असती आणि सत्तेची दोन केंद्रे निर्माण झाली असती.
हे टाळण्यासाठी आणि राष्ट्रपतींना केवळ घटनात्मक प्रमुख ठेवण्यासाठी अप्रत्यक्ष निवडणुकीची पद्धत या कलमाद्वारे स्वीकारण्यात आली. का आलेलं आहे कलम अस्तित्वात? तर भारताने काय केलं, तर संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे. जर राष्ट्रपतींची निवड थेट जनतेतून झाली असती, राष्ट्रपतींकडे पंतप्रधान म्हणून, तर राष्ट्रपतींकडे पंतप्रधान इतकीच राजकीय ताकद आली असते आणि सत्तेची दोन केंद्रे निर्माण झाली असती. हे टाळण्यासाठी आणि राष्ट्रपतींना केवळ घटनात्मक प्रमुख ठेवण्यासाठी अप्रत्यक्ष निवडणुकीची पद्धत या कलमाद्वारे स्वीकारण्यात आलेली आहे. म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. या कलमाचा संविधानामध्ये समाविष्ट करणे, घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट. प्रजासत्ताक स्वरूप, देशाचा सर्वोच्च प्रमुख वारसा हक्काने न येता, काय, देशाचा सर्वोच्च प्रमुख वारसा हक्काने न निवडून येतो, न येता निवडून येतो. वारसा हक्काने येत नाही तर तो कसा येतो? निवडून येतो. राज्यांचा सहभाग, केवळ दिल्लीतील खासदार नव्हे तर सर्व राज्यातील आमदार यात भाग घेतात, ज्यामुळे भारताचे संघराज्य स्वरूप जपले जाते. पक्षपातीपणा टाळणे, संसदेसोबतच विधानसभांचा सहभाग असल्याने राष्ट्रपती हा केवळ एका बहुमतात असलेल्या पक्षाचा प्रतिनिधी न राहता संपूर्ण राष्ट्राचा प्रतिनिधी ठरतो. ओके, तर हे या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहे. कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. निवडणूक वाद, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत काही गैरप्रकार झाला किंवा वाद निर्माण झाला तर त्याचा निकाल लावण्याचा अधिकार केवळ सर्वोच्च न्यायालयाला आहे. अपात्रता, जर एखाद्या सदस्याने चुकीच्या पद्धतीने मतदान केले किंवा प्रक्रियेचे उल्लंघन झाले तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई होते. तक्रार, निवडणुकीबाबतचा कोणताही आक्षेप निवडणूक निकालानंतर 30 दिवसांच्या आत सर्वोच्च न्यायालयात नोंदवावा लागतो. तर अशा प्रकारे ह्या कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय आहेत. ओके, तर न्यायालयीन प्रकरणे समजून घेऊया. डॉक्टर NB खरे विरुद्ध निवडणूक आयोग या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की जोपर्यंत राष्ट्रपतींची निवडणूक पूर्ण होत नाही तोपर्यंत तिला न्यायालयात आव्हान देता येत नाही. काय स्पष्ट केलं आहे न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यात काय स्पष्ट केलं आहे, तर जोपर्यंत राष्ट्रपतींची निवडणूक पूर्ण होत नाही तोपर्यंत तिला न्यायालयात आव्हान देता येत नाही. ओके, पुढचा खटला आहे इन रे प्रेसिडेन्शियल पोल 1974 मधला खटला आहे. न्यायालयाने निकाल दिला की जर एखादी विधानसभा बरखास्त असेल तरीही राष्ट्रपतींची निवडणूक थांबवता येत नाही. उपलब्ध सदस्यांद्वारेच निवडणूक पार पाडली जाते. काय या खटल्यात हे केलं आहे, जर एखादी विधानसभा बरखास्त झालेली असेल तरी देखील राष्ट्रपतींची निवडणूक थांबवता येत नाही. जे उपलब्ध सदस्य आहेत त्या सदस्यांद्वारेच निवडणूक पार पाडली जाते.
आता या कलमाच्या संबंधित काही संविधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूयात. कलम 55 हे ह्या कलमाच्या संबंधित असलेलं संविधानिक कलम आहे. कलम 71 आणि 55. राष्ट्रपतींच्या 55मध्ये काय तरतुदी आहेत? तर राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत एकेरी संक्रमणशील मतपद्धती अशी पद्धत आहे. तर कलम 71 राष्ट्रपती निवडणुकीशी संबंधित वादांचा निकाल. ओके. पुढचा आहे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक कायदा 1952, हा या कायदा कलमाशी संबंधित असलेला कायदा आहे. तसेच 70वी घटना दुरुस्तीमध्ये 1992मध्ये जी 70वी घटना दुरुस्ती झाली तिथे दिल्ली आणि पुदुचेरी विधानसभांना मतदानाचा अधिकार दिला. तर ही काही या कलमाच्या संबंधित असलेले संविधानिक कलमे आणि कायदे आहेत. कलमाची समीक्षा कशी करता येईल? तर सकारात्मक बाजू समजून घेऊया. ही पद्धत अत्यंत संतुलित आहे, कारण यात केंद्र आणि राज्य या दोन्ही स्तरांवरील लोकप्रतिनिधींचा सहभाग असतो. नकारात्मक बाजू काय घेता येईल आपल्याला? नामनिर्देशित नॉमिनेटेड सदस्यांना मतदानाचा अधिकार नसते. जे नामनिर्देशित नॉमिनेटेड आहेत त्या सदस्यांना मतदानाचा अधिकार नसतो. हे काही अभ्यासकांच्या मते अयोग्य आहे. तसेच प्रत्यक्ष जनतेचा सहभाग नसल्याने हे पद लोकांपासून लांब असल्याचे वाटते. तर हेही ह्या कलमाची नकारात्मक बाजू आहे. तर अशा प्रकारे आपण कलमाची समीक्षा करू शकतो. पाहिली. आता निष्कर्ष काय घेता येईल कलमाचं? हे कलम 54 हे भारतीय लोकशाहीला प्रजासत्ताक बनवणारे मुख्य कलम आहे, जे सुनिश्चित करते की देशाच्या सर्वोच्च पदावर असलेली व्यक्ती ही लोकांच्या प्रतिनिधींद्वारे निवडलेली असेल. हे पद कोणत्याही एका घराण्यापुरती मर्यादित न राहता सर्व भारतीयांसाठी खुले ठेवण्याचे काम हे कलम करते. काय हा निष्कर्ष काढता या कलमाच्या तरतुदीचा? तर हे कलम हे भारतीय लोकशाहीला प्रजासत्ताक बनवणारे मुख्य कलम आहे. हे सुनिश्चित करते की देशाच्या सर्वोच्च पदावर असलेली व्यक्ती ही लोकांच्या प्रतिनिधीद्वारे निवडलेली असेल. हे पद कोणत्याही घराण्यापुरती मर्यादित न राहता सर्व भारतीयांसाठी खुले ठेवण्याचे काम हे कलम करते. तर मित्रांनो, आज आपण ह्या कलमाचे चांगल्या प्रकारे समज करून घेतलेली आहे, समजून घेतलेले आहे, या कलमाच्या तरतुदी समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. अशाच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, आपल्या मित्रांना पाठवा, आपल्या प्रियजनांना मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचेही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही भारतीय संविधानाच्या तरतुदी समजून येतील. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.